श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तो विश्वास संपूर्ण ठेव, कारण तुला प्राप्त होणारे आशीर्वाद अद्भुत आणि चमत्कारिक असतील. बाळा, ते आत्तापर्यंत कुणालाही प्राप्त झाले नाहीत, ते माझ्या आशीर्वादाने तुला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, या क्षणी तुझ्या मी खोलीत आहे, तुझ्या समोर आहे. आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी पाठवत आहे, तुझ्यापर्यंत पोहोचत आहेत. तुला माझे दर्शन नक्कीच होईल, यावर विश्वास ठेव. तू जेव्हा माझी मनपूर्वक श्रद्धापूर्वक प्रार्थना करतोस तर मी तुझ्यापर्यंत प्रेमाचे चमत्कार आणि माझे आशीर्वाद पाठवत आहे. ते निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेव. पुढील पाच मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. बाळा, मागील काळात तुम्ही ज्या काही कमतरता पाहिले आहात त्या आता पूर्णपणे आशीर्वादांसह तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे प्राप्त करून दिल्या जातील. तुम्ही त्या संधीत प्रवेश मिळवत आहात. तुमच्यासाठी देवाची योजना केली जात आहे, कारण तुम्ही त्यासाठी तयार होत आहात. बाळा, जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमचे भाग्य परिवर्तन करण्याची संधी तुम्हाला दिली जात आहे. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचा वर्षाव मी प्रत्येक क्षणाला तुझ्यावर करत आहे. तुझ्यातून दुःख, यातना आणि खूप काही अशा वाईट कल्पना तुझ्यातून दूर केल्या जात आहेत. तुमचे भय, भीती या रात्रीतून नाश करण्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. माझे देवदूत ते तुमच्यापर्यंत देत आहेत. बाळा, निश्चिंत राहा. तुम्हाला असलेली खूप काही भीती आज या रात्रीतून नष्ट होणार आहे. तुम्ही फक्त मनापासून श्रद्धापूर्वक माझे ध्यान करावे, माझे नामस्मरण करावे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता तर झोपण्याआधी निदान अकरा वेळेस तरी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मनपूर्वक श्रद्धापूर्वक डोळे मिटून स्वामींचे ध्यान करून स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणून तुम्ही ते केले तर तुमचे नामस्मरण, तुमची प्रार्थना नक्कीच स्वामींपर्यंत पोचेल आणि तुम्ही मागित असलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. यात काही शंका ठेवू नका. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, भाग्यशाली बाळ आहात. तुमच्यावर या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. स्वामी आज या रात्रीतून तुमच्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी काहीतरी मार्ग काढत आहेत. तो मार्ग नक्कीच तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि मग बघा चमत्कार कसा होतो ते. बाळा, तू आशा ठेवतोस त्या सर्व काही आशा मी पूर्ण करण्याचे सामर्थ्य ठेवतो. एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. काही वेळ धीर धरा, थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, जर धीर आणि संयम ठेवलास तर तुझ्याकडे ती आनंदाची बातमी पूर्ण कुटुंबाला प्राप्त होईल. त्यामुळे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. तुम्ही ज्या आशा करत आहात त्या पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, कुठेही चूक होणार नाही. सर्व काही निश्चित आहे. देवाने ते सर्व काही नियोजन केलेले आहे. तू एका नियोजनाचा भाग आहेस, तेव्हा निश्चिंत राहा. कारण देव जेव्हा काही नियोजन करतात ते तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सर्वोत्तम ठरते. तेव्हा निश्चिंत राहून पुढे चालत राहा. तुम्ही जो काही मार्ग निवडाल तो तुम्हाला देवानेच दिलेला असेल, कारण देव तुमच्या बुद्धीत विराजमान होऊन तुमच्याकडून ते कार्य करून घेतील जे तुम्हाला पुढे नेण्यासाठी आवश्यक आहे. देवाची अफाट ऊर्जा आणि देवाचे स्रोत शक्ती तुमच्यासाठी अखंडपणे वाहत आहे. त्यासाठी तुम्ही देवाचे नामस्मरण करा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. या अनंत ब्रह्मांडातही सकारात्मक ऊर्जा निरंतर तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे. ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनातील उच्च स्तर वाढवण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देत आहेत. ती ऊर्जा सकारात्मक आहे. ती तुमच्यासाठी उत्तम पर्याय निवडून देणार आहे. तेव्हा देवाचे पर्याय जे तुमच्यासाठी निवडलेले आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. देवाची शक्ती अफाट आहे. देवाचे कार्य अनंत आहे. तुझ्यासाठीही देव अविरत कार्य करत आहे. जरी आज तुम्हाला काही प्रमाणात ते दिसत नसले तरीही विश्वास ठेवा, तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. तुमच्या दिशेने सकारात्मक ऊर्जा येत आहे. सकारात्मक कार्य तुमच्यासाठी होत आहे. चांगले निर्णय घेतले जात आहेत. तुमचे नाव अशा खोलीत घेतले जात आहे जिथे तुमच्यासाठी खूप काही आनंद आणि प्रगतीची दिशा ठरवली जात आहे. स्वामी म्हणतात, तुम्हाला पुढील काळात एक भेटवस्तू मिळेल जी तुमचे मन आनंदित करणारी ठरणार आहे. ती तुम्हाला स्वामींकडून प्राप्त होणार आहे. तेव्हा विश्वासाने आणि आनंदाने ते स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा.
तू जर लक्षपूर्वक पाहिलेस तर प्रत्येक ठिकाणी तुला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. बाळा, तू विश्वासाने देवावर आणि या ब्रह्मांडावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, जर तुला काही कमतरता आहे तर विश्वास ठेव की पुढील काळात तुझ्यासाठी देवाचे अद्भुत चमत्कार येत आहेत. शक्ती वाढू लागते तेव्हाच तुम्ही ते दिव्य संदेश मन लावून एकाग्रतेने ऐकू शकता. जेव्हा देवाची इच्छा आहे की तुम्ही ते ऐकले पाहिजे, कारण तुमची निवड स्वतः स्वामी समर्थांनी केली आहे की तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकावा, त्यातील मार्गदर्शन तुमच्यापर्यंत यावे आणि तुमच्या जीवनातील कल्याणकारी आशीर्वाद जे तुमच्यासाठी अत्यंत मूल्यवान आहेत ते तुम्ही प्राप्त करावे अशी देव तुमच्याकडे आज्ञा करतात. जर तुम्ही आज्ञा पाळण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे, मी आज्ञा स्वीकार करतो अशी कमेंट करा. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र आणि आध्यात्मिक ऊर्जा असलेला संदेश मनापासून ऐकत आहे त्यांना विनंती आहे की माझ्याबरोबर तुम्ही देवांना एक संकल्प करा की स्वामी आज माझ्यासोबत आहेत, आज माझ्यापुढे येऊन स्वामी मला मार्गदर्शन देत आहेत. स्वामी माझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा जी माझ्या चांगल्यासाठी मी मागत आहे ती पूर्ण करत आहेत. स्वामी देव सदैव मला समर्थन करतात. स्वामी मला कुठे चुकीच्या मार्गावर जाण्यापासून बाजूला ठेवून मला योग्य मार्गावर घेऊन जातात. आजपर्यंत आयुष्यात भोगलेल्या प्रत्येक सुखासाठी मी स्वामींचा आभारी आहे. स्वामींकडून तुमच्या सर्व इच्छा प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा, भाग्यवंत ठराल. माझ्या नात्यातील प्रेम स्वामींनी मला दिले आहे आणि ते मला मिळत राहील यावर माझा विश्वास आहे, कारण स्वामी माझे पाठीराखे आहेत. माझ्यात ही सकारात्मकता निर्माण होत आहे कारण माझ्याकडे ती सकारात्मक ऊर्जा मला स्वामी प्रदान करत आहेत. येणारा काळ माझ्यासाठी सुखद आणि खूप काही आनंदाच्या अनुभूती घेऊन येणार आहे, कारण माझा विश्वास माझ्या समर्थांवर आहे. माझ्या देवावर, माझ्या भगवंतावर माझा संपूर्ण विश्वास आहे, कारण माझ्या देवाची असीम शक्ती माझ्यासोबत आहे आणि निरंतर मला त्या शक्तीचा आभास होत आहे. त्यामुळे मी आनंदी आणि उत्साही स्वतःला निरंतर प्राप्त करतो. माझ्यातील क्लेश संपले आहेत, माझ्यातील दुःख नष्ट झाले आहे. मी संपूर्णपणे स्वामीमय झालो आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आम्ही यशस्वी होत आहोत, हे सर्व स्वामी माऊलींचीच कृपा आहे. असा संकल्प, अशी प्रार्थना तुम्ही जर मनापासून श्रद्धेने रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर स्वामींसमोर केली तर स्वामी नक्कीच तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला प्रत्येक क्षणाला सहाय्य प्रदान करून ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. त्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात. जे यश तुम्ही शोधत आहात ते यश चालून तुमच्यापर्यंत येईल. जर तुम्ही विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकत आहात तर नक्कीच तुम्ही ही प्रार्थना संकल्प करा, कारण देव ऐकतात. ती तुमची प्रार्थना नक्कीच पूर्ण होईल. कारण फक्त हा निर्मळ मनाने देवाकडे जेव्हा कधी प्रार्थना करतो, विनंती करतो किंवा संकल्प करतो ते सर्व काही स्वामींपर्यंत पोचते. याचा अनुभव तुम्ही काही भक्तांनी केला असेल. तुम्ही कधीही दुःखी राहू नये, खूप काही आनंद आणि सुख प्राप्त करावा अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. कधी कधी काही गोष्टींना तितकासा वेळ द्यावा लागतो. कधी कधी तुमच्या मनात खूप काही नकारात्मक विचार येतात की मला जे हवे आहे ते घडेल का, इतके वर्ष झाले त्यासाठी मी वाट पाहत आहे. पण हा सर्व काही तुमचा भ्रम आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येतात आणि मनापासून ती प्रार्थना करतात आणि त्यासाठी देवापुढे प्रश्न करता तेव्हा तुम्ही पाहता की देव त्यासाठी तुमच्याकडे काही चमत्कार पाठवतात. तुम्ही कित्येक भक्तांनी असे चमत्कार अनुभवले असतील.
देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या वाट्याला येतील. तो आराम आणि आनंद आणण्यासाठी तयार रहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.